उठल्यावर, संध्याकाळी आणि मनात आलं तर दिवसातून कधीही भारतीयांना चहा हा लागतोच. म्हणूनच प्रत्येक गल्लीबोळात, रस्त्यावर, चौकात आणि हल्ली तर अमृततुल्य म्हणून मिळणारा हा चहा भारतीयांसाठी फक्त एक पेय नाहीये, तर एक इमोशन आहे. वेळेला केळं नाही मिळालं तरी चालेल, पण वेळेला चहा लागतोच असं म्हटलं जातं. हा चहा सुरुवातीला असा रस्त्यावर मिळत नव्हता. आधी चहा फक्त राजघराण्यातील लोकच प्यायची. तेव्हा चहा हा एक स्टेटस सिम्बल मानला जायचा. तेव्हा कोणाला हा विचार सुद्धा आला नसेल की पुढे जाऊन हा चहा एखाद्या टपरीवर विकला जाईल. टपरीवर चहा पिताना तुम्ही पण तुमच्या मित्रासोबत एकदा तरी असा विचार केलाच असेल की आपण मिळून चहाची टपरी टाकू. आजकाल चहा हा पिण्यापुरता मर्यादित राहिला नसून त्याचा सोशल मीडियावर फेमस होण्यासाठी सुद्धा वापर केला जातोय. मग बिल गेट्सला चहा पाजणारा डॉली चहावाला असू द्या, नाहीतर चहाच्या दुकानाच्या फ्रँचायझी विकणारा एम बी ए चहावाला असू द्या, उदाहरणं खूप आहेत. पण भारताला चहाचं व्यसन लावलं कोणी? भारतात चहा आला कसा? चहाचा इतिहास काय? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. चहाच्या उत्पत्तीची एक कथा आहे. ती अशी की बोधिधर्म नावाचे एक बौद्ध भिक्षू होते, जे बुद्धाची शिकवण घेऊन चीनमध्ये पोहोचले आणि तेथील राजाला ध्यानाचा मार्ग सुचवला. एकदा बोधिधर्म ध्यान करत असताना त्यांना झोप लागली. त्यांना या गोष्टीचा इतका राग आला की त्यांनी स्वतःच्या पापण्या उपटून जमिनीवर फेकल्या आणि त्या जिथे फेकल्या तिथे चहापत्तीची झाडं उगवली. ही गोष्ट खरी आहे की खोटी माहिती नाही, पण एक गोष्ट मात्र खरी आहे की चहाची शेती सर्वप्रथम चीनमध्ये सुरू झाली आणि मग सोळाशे दहा मध्ये डच आणि पोर्तुगाल यांच्या मार्फत हा चहा युरोपमध्ये पोहोचला. पण चहाची डिमांड तेव्हा वाढली जेव्हा हा चहा राजघराण्यांपर्यंत पोहोचला. चीनमधून होणारी चहापत्तीची आयात इतकी महाग होती की केवळ श्रीमंत आणि उच्च वर्गालाच हा चहा परवडत होता. अगदी खराब क्वालिटीचा चहा जरी विकत घ्यायचा झाला तरी गरीब माणसाचा महिन्याभराचा पगार त्यात जाईल इतका तो महाग होता. सोळाशे अठ्ठ्याहत्तर पर्यंत चहाच्या व्यापारावर पोर्तुगीजांचं वर्चस्व होतं. त्यानंतर ब्रिटननेही या व्यापारात आपलं पाऊल टाकलं आणि चहाची आयात सुरू केली. जेव्हा british ईस्ट इंडिया कंपनीला आशिया आणि आफ्रिकेत व्यापार करण्याची परवानगी मिळाली तेव्हा चहा त्यांचं मेन प्रोडक्ट होतं. चहा हा चीनमधून आयात केला जात होता. चीनमधून होणाऱ्या चहाच्या आयातीच्या मोबदल्यात ब्रिटनलाही काहीतरी द्यावं लागायचं. british प्रामुख्याने कापसाचा व्यापार करायचे, जो त्यांना भारत आणि आफ्रिकेतून मिळायचा. पण चीनला कापसाची गरज नव्हती. चीन स्वतः कापूस उगवू शकत होता. चीनला चांदी हवी होती, ज्याची ब्रिटनमध्येही कमतरता होती. मग ब्रिटिशांनी भारतातून अफीम विकत घेण्यास सुरुवात केली आणि चीनमध्ये त्याची तस्करी करायला सुरुवात केली आणि त्या मोबदल्यात त्यांच्याकडून चांदी घेतली. अफीमच्या व्यापारामुळे ब्रिटिशांना खूप फायदा झाला. मग british ईस्ट इंडिया कंपनीने चीनकडून मिळवलेली चांदी पुन्हा चीनला देऊन त्या बदल्यात चहापत्ती घेण्यास सुरुवात केली. शंभर वर्ष हा व्यवसाय चालत राहिला. चीनला यामुळे खूप नुकसान झालं. अफीममुळे लोक नशेच्या आहारी जात होती.
चहामुळे जी चांदी येत होती ती अफीमच्या बदल्यात जात होती. चीनने अठराशे एकोणचाळीस साली british व्यापाऱ्यांनी भारतातून आणलेलं अफीम जप्त केलं. काही जाळून टाकलं, काही समुद्रात बुडवून टाकलं. यामुळे चीन आणि ब्रिटिशांमध्ये थोडा वादविवाद झाला. चीनने ब्रिटिशांसोबत चहाचा व्यापार करणं बंद केलं. या कारणांमुळे british आणि चीन यांच्यामध्ये युद्ध झालं, ज्याला अफीम युद्ध सुद्धा म्हटलं जातं. या गोष्टीमुळेच ब्रिटिशांनी भारतात चहाची शेती घेण्यासाठी आसामच्या सिंगपो लोकांची भेट घेतली. सिंगापूर लोक आसाममध्ये चहाची शेती करायचे, पण ती चहापत्ती भाजी बनवण्यासाठी लसूण सोबत वापरली जायची. शिवाय चीनच्या चहापत्तीपेक्षा भारतातली चहापत्ती वेगळी होती. अठराशे चौतीस मध्ये british सरकारने एक tea कमिटी स्थापन केली. ही कमिटी भारतात चहाचं उत्पादन घेण्यासाठी संशोधन करत होती. त्यांनी आसाममधील चहाची पिकं बदलून तिथे चीनमधून आणलेल्या चहाची शेती केली, पण चीनचा चहा आसामच्या मातीत उगलाच नाही. british अधिकारी चार्ल्स ब्रूस आणि मनीराम बरुआ यांनी आसाममध्ये जोरहाट येथे चहाचं पीक घेतलं. अठराशे सदतीस मध्ये मनीराम बरुआ यांच्या शेतातून एकशे अठ्ठावन्न किलो चहाचं उत्पादन झालं. पण तेव्हाही युरोपमध्ये चीनच्या चहाची हवा होती. आसामच्या चहाची हवा होण्यासाठी थोडा वेळ लागला, पण मग ती हवा अशी झाली की भारतात चहाचं उत्पादन वाढत गेलं. आज भारत चहा उत्पादनात दुसऱ्या क्रमांकावर आहे. भारतात एक पूर्णांक सदतीस अब्ज किलो चहा उगवला जातो आणि त्याच्या सत्तर टक्के चहा हा भारतातच वापरला जातो. त्यामुळे या कपभर चहाचा इतिहास इतका मोठा आणि अवाढव्य आहे. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.